गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. दवा कोकणची निळी निळी खाडी, दवा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. उंची माडाची जवळून मापवा, उंची माडाची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. रे खोड्या साऱ्या सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिडले अवकळ वाऱ्या, शिड शिड्यात अवकळ वाऱ्या. जनी धरणीला खलबत्ता टेकवा, जनी धरणीला खलबत्ता टेकवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.